सकाळचा वेळ आपल्यासाठी खूप खास असतो. जर आपण या वेळेत काही योग्य सवयी अंगीकारल्या तर आपल्या जीवनात समृद्धी आणि आनंद येऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या छोट्या छोट्या सवयी तुमच्या घरी धन आणि सुख शांती आणू शकतात. तसेच आपण हे देखील जाणून घेऊ की कोणत्या चुका टाळायला हव्यात ज्या कुटुंबात समस्या आणि संकट निर्माण करू शकतात. ही माहिती संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली तर कमेंट्समध्ये जय हनुमान नक्की लिहा. सकाळ सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा. धर्मग्रंथांमध्ये आपल्याला हे सांगितले गेले आहे की या एका गोष्टीमुळे घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. भगवान श्रीकृष्ण यांनी म्हटले आहे की जो मनुष्य सकाळी उपाशी पोटी या गोष्टीचे सेवन करतो त्याच्या घरी धन आणि समृद्धीचा वास असतो. अशा व्यक्तीच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि त्याच्या घरी समृद्धी येते. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकले असेल की बरेच लोक त्यांच्या घरी पैशाच्या तंगीबद्दल आणि दरिद्रतेबद्दल तक्रार करतात. ही समस्या केवळ वाढत जाते असं नाही, तर व्यक्तीला हेही समजत नाही की याचे खरे कारण काय आहे. प्रत्यक्षात आपल्याद्वारे केल्या गेलेल्या काही छोट्या छोट्या चुका आपल्या जीवनात अडथळ्यांचे कारण बनतात. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये असे अनेक महत्त्वपूर्ण नियम सांगितले गेले आहेत जे आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवले होते, पण आजकाल लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा धनाशी संबंधित समस्या वाढू लागतात तेव्हा लोक त्याचे कारण शोधण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, सकाळी उठताच काही कामे अशी असतात जी जर तुम्ही केली तर त्या तुमच्या घरात दरिद्रता आणि अडचणी वाढवू शकतात. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या गोष्टींपासून वाचावे आणि कोणती गोष्ट खावी जेणेकरून धनाशी संबंधित समस्यांचे समाधान होऊ शकेल. पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही करुणासागर हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, सकाळी उठताच आरशात स्वतःचा चेहरा पाहणे ही मोठी चूक ठरू शकते. धर्मशास्त्रांमध्ये असे सांगितले गेले आहे की सकाळच्या वेळी आरशात आपला चेहरा पाहिल्यास दरिद्रता, अपयश आणि अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धीवर परिणाम होतो. म्हणूनच सकाळी उठल्यावर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. नंबर 2, सकाळी उठल्यावर अन्न ग्रहण करणे. आजकालच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्न ग्रहण करायला सुरुवात करतात. जर तुम्हीही ही चूक करत असाल तर लक्ष द्या. शास्त्रांनुसार स्नान न करता, दात न घासता आणि सूर्यदेवाला जल अर्पण न करता भोजन करणे वर्ज्य मानले गेले आहे. सूर्यदेवामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते, म्हणून त्यांना धन्यवाद न देता भोजन करणे अनुचित आहे. ज्या लोकांना सकाळी उठताच चहा पिण्याची सवय आहे त्यांनी ही सवय सोडून द्यायला हवी.
जर चहा पिणे अत्यंत आवश्यक असेल तर किमान दात घासून किंवा गुळण्या करूनच प्या. नंबर 3, आपल्या भाग्याला दोष देणे. सकाळी उठताच आपल्या भाग्याला दोष देणे किंवा नशिबाची तक्रार करणे अत्यंत अशुभ मानले जाते. सकाळच्या वेळी आपल्या मुखातून ईश्वराचे नाव निघायला हवे. जर तुम्ही नकारात्मक बोलता तर हे तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकते. सकाळी उठल्यानंतर ईश्वराचे ध्यान करा, जेणेकरून तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी जाईल. नंबर 4, गंगाजलाला आपल्या शास्त्रांमध्ये अत्यंत पवित्र मानले गेले आहे. पौराणिक कथांनुसार गंगा ही ती नदी आहे ज्यामध्ये देवी देवतांनी स्नान केले आहे, त्यामुळे गंगाजलाला कधीही अशुद्ध मानले जात नाही. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळा आणि ते आपल्या उशाजवळ ठेवा. सकाळी हे जल आपल्या बिछान्यावर शिंपडा आणि मग प्या. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमितपणे असे करतो त्याला युगानुयुगे लाभ मिळतो. अशा व्यक्तीला लक्ष्मीजीच्या कृपेने रंकापासून राजा होण्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनातून नकारात्मकता आणि दरिद्रता दूर करायची असेल तर सकाळी उठताच सर्वप्रथम भगवंताचे दर्शन करा. आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहण्याऐवजी हनुमानजीच्या प्रतिमेचे दर्शन घ्या. आपल्या खोलीच्या भिंतीवर त्यांची सुंदर प्रतिमा लावा. सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने तुमच्या जीवनात उन्नती आणि शांती प्राप्त होते. सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेकडून आशीर्वाद मागा. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर पाय ठेवा. असे केल्याने तुमच्या नशिबातील अडचणी दूर होऊ लागतात. स्नानानंतर आपल्या मोठ्यांचे आशीर्वाद घेण्याचे विसरू नका. जर घरी मोठे वडीलधारी नसेल तर त्यांची प्रतिमा नमनाने प्रणाम करा. आता जाणून घेऊ की सकाळच्या वेळी कोणत्या गोष्टी भगवान श्रीकृष्ण यांच्या मते व्यक्तीने नक्की खाव्या. नंबर 1, जेव्हा तुम्ही सकाळी घराबाहेर जाता तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्की सोबत ठेवा. यामुळे माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. नंबर 2, जेव्हा तुम्ही सकाळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर जाता तेव्हा भगवंताच्या गळ्यात वाहिलेल्या फुलांच्या माळेतून किंवा चरणी अर्पण केलेल्या फुलांमधून एक पान घेऊन आशीर्वाद समजून खा. हे तुम्हाला ईश्वराची कृपा प्रदान करते, ज्यामुळे तुमच्या सर्व कामांना यश प्राप्त होते. नंबर 3, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर जाण्यापूर्वी गोड खाणे आवश्यक आहे. सकाळच्या वेळी गोड पदार्थ खाणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. यामुळे जीवनात शुभता आणि यश प्राप्त होते, तसेच तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. नंबर 4, भगवान श्रीकृष्ण यांच्या मते कपाळावर चंदनाचा टिळा लावणे विजय प्राप्तीचे प्रतीक आहे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती सकाळी कपाळावर टिळा लावून बाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते. टिळा लावल्याने मनुष्य अकाली मृत्यूपासून वाचतो आणि नकारात्मक शक्ती त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाहीत.
नंबर 5, शास्त्रांमध्ये असेही सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांना घर, कुटुंब आणि समाजात मान सन्मान प्राप्त होतो. हा उपाय केवळ दीर्घायुष्य प्रदान करत नाही, तर त्वचेचा तेज आणि आरोग्यात सुधारणा देखील करतो. नंबर 6, प्रत्येक सकाळी घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खाणे शुभ मानले जाते. यामुळे कार्यात यश मिळते आणि नकारात्मकता दूर होते. नंबर 7, स्नान आणि अन्य नित्यकर्म केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की ज्या घरांमध्ये तुळशीचे रोपटे असते आणि जिथे तुळशीची सेवा केली जाते तिथे देवी देवतांची कृपा सदैव राहते. तुळशीची छोटीशी सेवा देखील तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि आनंद आणू शकते. जे लोक तुळशीच्या रोपाची सेवा करतात त्यांना सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. मित्रांनो, दररोज घरातील मंदिरात पूजा अवश्य करावी. दिवा आणि अगरबत्ती लावल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार घरात दररोज दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे की सकाळच्या वेळी घराचे वातावरण शांत असावे. काही घरांमध्ये सकाळी उठताच वाद, कटू वचन किंवा अपशब्दांचा माहोल तयार होतो. हे पती पत्नीमध्ये असो, आई आणि मुलांमध्ये असो किंवा इतर कोणत्याही सदस्यांमध्ये असो. ज्या घरात सकाळी उठताच अशांती असते त्या घरातून माता लक्ष्मी त्वरित निघून जातात. म्हणून सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड शब्दांत संवाद साधावा. शांत आणि आनंदी वातावरण असलेल्या घरांमध्ये माता लक्ष्मीचा स्थायी वास असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठताच दोन्ही हातांच्या तळव्यांकडे पाहावे. मान्यता आहे की तळव्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपले आशीर्वाद कायम ठेवतात. सकाळी स्नानादी करून गायीची पूजा आणि सेवा करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. तिला रोटी खायला घातल्याने देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. सकाळी उठल्यानंतर भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्या घरांमध्ये हा नियम पाळला जातो त्या घरांपासून दरिद्रता कोसो दूर राहते. जर तुम्ही मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण करून घेतले तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा विकास होतो. मित्रांनो, हे ते महत्त्वाचे उपाय आहेत जे सकाळच्या वेळी अवश्य करावेत. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितले की सकाळच्या वेळी कोणत्या गोष्टी खाव्यात जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहील. जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरी हवा असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि करुणासागर चॅनेल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. कोणत्याही मांगलिक किंवा शुभ कार्यामध्ये कापराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. म्हणूनच आठवड्यातून एकदा कापूर नक्की जाळा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात उत्पन्न होते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते दुपटीने परत मिळते.
जर तुम्ही धन किंवा इतर वस्तू अडकवून ठेवल्या तर त्या हळूहळू नष्ट होतील. दानामध्ये सर्वात मोठे दान अन्नदान मानले गेले आहे. उपाय केल्याने घरात समृद्धी आणि ऐश्वर्य टिकून राहते. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना सरसोंच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा टाका. तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला रोज जाळू शकता. असे केल्याने देवी देवतांचे आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ज्या घरात बरकत असते तिथे रोटी बनवल्यानंतर तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे पहिली रोटी गाईला खायला द्यावी. या रोटीत एक आट्याची लोई आणि थोडा गूळ किंवा साखर ठेवू शकता. रोज पक्ष्यांना दाणे टाकणे देखील अत्यंत शुभ मानले गेले आहे. यामुळे कुंडलीतील दोष समाप्त होतात आणि जीवनात प्रगती आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर किंवा त्यानंतर झाडू मारू नये. असे मानले जाते की यामुळे माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दरिद्रता घरात प्रवेश करते. भोजनाची थाळी नेहमी पाट, चटई, चौकी किंवा टेबलवर सन्मानाने ठेवावी. भोजनाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीमध्ये जाते. भोजन केल्यानंतर थाळीत हात धुवू नयेत आणि थाळीत उरलेले अन्न सोडू नये. रात्री भोजनानंतर उष्टी भांडी घरात ठेवू नयेत. भोजन करण्याआधी देवतांचे आह्वान नक्की करावे. मित्रांनो, करुणासागर चॅनेल तुम्हाला फक्त अचूक आणि फायदेशीर माहिती प्रदान करतो. म्हणून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि जय भगवान सूर्यदेव नक्की लिहा. आमचे उद्दिष्ट जनसेवा आणि जनकल्याण करणे आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती या ज्ञानाचा लाभ घेऊ शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक कुटुंब आणि विशेषतः माता भगिनींना याचा लाभ मिळू शकेल. भोजन आणि पूजेशी संबंधित या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या जीवनात अंगीकारा आणि त्यामुळे सुख समृद्धी तुमच्या घरात कायम टिकून राहील. भोजन करताना वाद किंवा राग टाळावा. कुटुंबाच्या सदस्यांसोबत बसून शांततेत भोजन करावे. भोजन करताना विचित्र आवाज काढण्यापासून टाळावे. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन करू नये, कारण असे करणे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. जे लोक समृद्धी मिळवू इच्छितात किंवा ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्यांनी रात्री या गोष्टींचे सेवन टाळावे. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. जर शक्य असेल तर स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, कारण यामुळे राहू शांत होतो. जोडे घालून कधीही भोजन करू नये. भोजन करण्याच्या आधी आणि नंतर हात आणि पाय स्वच्छ ठेवावे. अशुद्ध हात किंवा पायांनी कधीही ब्राह्मण किंवा अग्नीचा स्पर्श करू नये. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवावी जिथे पाहुण्यांची नजर पडू नये. झाडूला पलंगाखाली ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. घराच्या चारही कोपऱ्यांना स्वच्छ ठेवावे, विशेषतः उत्तर आणि वायव्य कोपऱ्याला.
वॉशरूम ओले सोडणे आर्थिक स्थितीसाठी शुभ मानले जात नाही. वॉशरूम वापरल्यानंतर ते कपड्याने कोरडे करण्याचा प्रयत्न करावा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरच्या स्थिरतेसाठी शुभ मानले जात नाही. या दिशांना रिकामे सोडू नये. घरात मातीचे मडके, जांभळा किंवा जांभळट रंगाचा वापर करू नये, मग तो चादर, भिंतींचा रंग किंवा इतर कोणत्याही वस्तूंसाठी असो. घरात जिने पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडेच बांधावेत. उत्तर पूर्व दिशेत जिने बांधणे अशुभ मानले जाते. घराच्या फरशी, भिंत किंवा छतावर भेगा पडू देऊ नयेत. जर असे झाले तर त्वरित त्याची दुरुस्ती करावी. घरात भेगा असणे अशुभ मानले जाते. मातांनो आणि भगिनींनो, जर तुम्ही अद्याप हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि जय भगवान शिव अवश्य लिहा. घरातील स्त्रीचा नेहमी सन्मान करावा. दक्षिण दिशेकडे तोंड करून झोपू नये. जर शर्ट किंवा पॅन्ट फाटली असेल तर ती त्वरित दुरुस्त करावी. पाकिट किंवा पैसे मागच्या खिशात ठेवू नयेत. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये आणि खोटे बोलू नये, कारण यामुळे घरातील बरकत कमी होते. दात चांगल्या प्रकारे स्वच्छ आणि चमकदार ठेवावेत. वारंवार थुंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदलावी. घरात अस्वच्छता पसरवू नये. नखे आणि केस वाढवू नयेत, वेळोवेळी कापावेत. रोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री शरीर स्वच्छ पाण्याने धुवावे. जर घरात पूजाघर नसेल तर लाल किताबच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पूजाघर बांधावे. तज्ज्ञांची परवानगी मिळाल्यानंतर पूजाघर वास्तुशास्त्रानुसार तयार करावे. हे आवश्यक आहे कारण पूजाघर योग्य फल देईल, अन्यथा काही वेळा एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजाघर ठेवणे हानिकारक ठरू शकते. त्यामुळे याबाबतीत विशेष काळजी घ्यावी. पूजाघरात देवी देवतांच्या एकाहून अधिक मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नयेत. त्याशिवाय या मूर्ती किंवा चित्रे घरातील इतर भागात ठेवू नयेत. जर कोणत्याही देवतेच्या दोन प्रतिमा असतील तर त्यांचे तोंड समोरासमोर नसावे. देवी देवतांच्या प्रतिमा नृत्याच्या स्थितीत लावणे देखील अव्यावहारिक मानले जाते, कारण यामुळे कोर्ट कचेरीमध्ये अडथळे येऊ शकतात. याशिवाय तिजोरीत हळदीच्या काही गाठी पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवाव्यात. तसेच काही कड्या, चांदी किंवा तांब्याची नाणीही ठेवावीत. तांदूळ पिवळ्या रंगाने रंगवून तिजोरीत ठेवावेत. इत्राची बाटली, चंदनाच्या काड्या आणि अगरबत्तीचा पॅकेटही तिजोरीत ठेवू शकता, जेणेकरून तिथे नेहमी चांगली सुगंध राहील. देवी देवतांवर अर्पण केलेले कोरडे फूल किंवा हार देखील घरात ठेवल्याने लाभ होतो. संध्याकाळी काही शक्ती सक्रिय होऊ शकतात, त्यामुळे यावेळी काही गोष्टी टाळण्याचा सल्ला दिला जातो. या काळात झोपणे, अन्न पाणी घेणे, शिवीगाळ करणे, भांडणे, अपशब्द वापरणे, क्रोध करणे, शपथ घेणे, धनाचा व्यवहार करणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे आणि शुभ कार्य करणे टाळावे. या नियमांचे पालन न केल्यास घरातील बरकत कमी होऊ शकते आणि व्यक्तीला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जिथे मद्यसेवन, स्त्रियांचा अपमान, तामसिक आहार आणि अनैतिक कृतींना महत्त्व दिले जाते, तिथे धन केवळ दवाखाने, तुरुंग आणि मनोरुग्णालयातच खर्च होतो.
जर तुम्ही अपारधनाची इच्छा करत असाल तर हनुमानजींकडे आपल्या पापांची क्षमा मागा आणि दररोज हनुमान चालिसाचे पठण करा. 5 मंगळवार वडाच्या पानावर आट्याचा दिवा लावून हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. यामुळे ग्रहदशा सुधारेल आणि धनप्राप्तीचे मार्ग खुलतील. घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवा आणि घर नेहमी स्वच्छ सुंदर ठेवा. दररोज देवाची पूजा करा. घराच्या बाहेर डोअर बेल किंवा दरवाजाजवळ स्वस्तिक काढा आणि त्यावर कुंकू व हळद लावून दिव्याने आरती करा. तसेच दर सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा, जेणेकरून घराचे वातावरण सुगंधित राहील. जे लोक नियमितपणे देवाची पूजा करतात आणि त्याच्या आजूबाजूला तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरी लक्ष्मीजींचा वास कायम राहतो. घराच्या बाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक काढा आणि त्यावर पिवळी फुले व अक्षत अर्पण करा. यामुळे घरात लक्ष्मीजींचे आगमन होईल. पिंपळाच्या वृक्षात देवतांचा वास मानला जातो. याला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या वृक्षात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ स्टील किंवा चांदीच्या भांड्यात टाकून अर्पण करा. यासोबत सरसोंच्या तेलाचा दिवा लावा. ही प्रक्रिया प्रत्येक शनिवारी करत राहिल्यास हळूहळू दुर्दैव समाप्त होईल. पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावून मागे वळून न पाहता घरी परत या. असे केल्याने केवळ धनलाभ होणार नाही तर सर्व बिघडलेली कामे देखील सुधारतील. माता महालक्ष्मी यांचे स्मरण करताना कपाळावर शुद्ध केशराचा टिळा लावा. यामुळे धनप्राप्तीची शुभवार्ता मिळू शकते. दर सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. जर घरातील एखाद्या ठिकाणी वास्तुदोष असेल तर तिथे कापराचा एक तुकडा न जाळता ठेवा. यामुळे केवळ वातावरण शुद्ध होणार नाही तर वास्तुदोष देखील कमी होईल. मित्रांनो, जर तुम्हाला आमची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.